आपण आता मर्कट आसन करणार आहोत. सर्वांनी पाठीवर यायचे, दोन्ही हात खांद्याला समांतर ठेवायचे आणि दोन्ही पाय गुडघ्यामध्ये मोडायचे आणि हळूहळू गुडघे डाव्या बाजूला न्यायचे. गुडघे हळूहळू डाव्या बाजूला न्यायचे आणि चेहरा उजव्या बाजूला आणि त्याच ठिकाणी थांबायचे. प्रयत्न करायचा, गुडघ्यावर गुडघा आणि पंजावर पंजा आहे. स्वतः आपण प्रयत्नपूर्वक अशी क्रिया करायचा प्रयत्न करायचा आणि थोडंसं थांबायचं. प्रत्यक्षात आपल्याला इथे 1 मिनिट, 2 मिनिट, 5-5 मिनिटपर्यंत थांबायचं आहे आणि दीर्घ श्वसन चालू ठेवायचं. दीर्घ श्वसन, ज्या क्रिया मी या ठिकाणी करून घेतोय त्या जर प्रामाणिकपणे आणि पूर्ण स्वरूप केल्या तर आपल्याला नक्कीच कोणत्याही प्रकारच्या समस्येला तोंड द्यावं लागणार नाही. आता हळूहळू आपण गुडघे राईट साईडला, उजव्या साईडला आणायचे, उजव्या साईडला आणि चेहरा डाव्या साईडला आणि त्याच ठिकाणी थांबायचंय. दीर्घ श्वसन चालू ठेवायचं. किती साधारण क्रिया आहे. आपल्या गुडघ्यांचा व्यायाम होतोय, मांड्यांचा व्यायाम होतोय, कमरेचा, पोटाच्या सर्व अंगांचा व्यायाम होतोय, मेरुदंडाचा व्यायाम होतोय, स्पायनल कॉर्डचं कार्य ठीक राहणार आहे, हार्ट आणि लंगचा व्यायाम होतोय, थायरॉइडचा व्यायाम होतोय, डोळ्यांचा व्यायाम होतोय. आता हळूहळू स्पीड देऊन करायचे आपापल्या मर्यादित. लेफ्ट राईट लेफ्ट राईट करायचे. पहिल्या पार्टमध्ये जे आपल्याला फायदे होणार आहेत ते दुसऱ्या पार्टमध्ये होणार आहे, दुसऱ्या पार्टमध्ये जे होणार आहे ते तिसऱ्या पार्टमध्ये होणार आहे. म्हणून आपल्याला मी सांगतो, शिक्षकांनी लक्षात ठेवायचं, सर्वच्या सर्व करायचा प्रयत्न केला की मग रिझल्ट मिळणार नाही. आणि मग आपल्याकडे जे क्लासेस चालतात, योग क्लासेस, त्यांची संख्या बघा 15-20 एवढीच असते. वर्षानुवर्ष क्लास चालले पण संख्या 15 ते 20, कारण संपूर्ण पॅकेज धावत घेत असतात. थांबूया आता, मध्ये थांबायचं आहे. पायाच्या पंजामध्ये एक 1.25 फूटचं अंतर घ्यायचं, हात खांद्याला समांतर ठेवायचे. आता लेफ्ट साईडला न्यायचे गुडघे, एक पायाचा पंजा आणि दुसऱ्या पायाचा गुडघा स्पर्श करेल. किती सुंदर प्रक्रिया आहे. आणि चेहरा उलट्या बाजूला ठेवायचा नेहमी आणि तिथं थांबून दीर्घ श्वसन करायचं. वेगवेगळ्या अंगांना या दोन्ही प्रकारामध्ये किंवा तो तिसरा प्रकार आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या अंगांना स्ट्रेचिंग होत आहे, जे आपण हातापायाचे सूक्ष्म व्यायामामध्ये होऊ शकतो.
आता हळूहळू उजव्या बाजूला यायचंय आणि चेहरा डाव्या बाजूला. प्रयत्न करायचा एका पायाचा गुडघा दुसऱ्या पायाचा पंजा स्पर्श करेल. आता हळूहळू स्पीडने करायचंय, करत राहा. एका पायाचा गुडघा दुसऱ्या पायाचा पंजा स्पर्श करेल. सुंदर. स्पीडनं केलं तरी चालेल, भराभर केलं तरी चालेल, फक्त जर्क देऊ नका, कुठेतरी अडकेल मग हां काय असा झटका मारला नाही खुब्यात अडकला, उचलून न्यायची पाळी. आमच्या अनुभव आलेले आहेत आम्हाला, झटका दिला खुबा अडकला. म्हणून आपल्या मर्यादेमध्ये झटके द्या, किंबहुना झटके देऊच नका, आरामात आरामात करा आणि प्रयत्न करा स्ट्रेचिंग घ्यायचा, म्हणजे थोडासा स्ट्रेचिंग मिळेल असं करा. खूपच सुंदर. बघा सर्वजण करतायत आणि सर्वांना सहज शक्य होत आहे ते. थांबूया आता आपण. आता तिसरी पोज करूया. पाय समोर सोडायचे आहेत, हात बाजूला ठेवायचे आहेत खांद्याच्या समांतर. राईट उजवा पाय 90 डिग्री उचलायचा आहे आणि सरळ तो डाव्या हाताच्या पंजापर्यंत आणायचा आहे. हाताचा पंजा वर नाही उचलायचा, हाताचा पंजा जमिनीवरच राहील, पाय आपला तिथे स्पर्श करेल. खूप सुंदर. बघा सर्व करू शकतात, भले थोडे हाताचा आणि पायाचा पंजाचा मेळ लागत नाहीये, पण ठीक आहे, हळूहळू लागेल. आता पुन्हा परत यायचंय आणि पाय खाली घ्यायचा आहे आणि डावा पाय उचलायचा आहे आणि उजव्या हाताला स्पर्श करायचा प्रयत्न करायचा आहे. सुंदर. आता थोडंसं स्पीडनं करा, 1 2 4 5 वेळा. करा.
आता थांबूया आणि यानंतर आपण करूया पादवृत्तासन. उजवा पाय पायाने मोठा शून्य बनवायचा आहे. उजवा पाय क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज. आणि नंतर डाव्या पायाने शून्य बनवायचा आहे मोठा. कमर दर्द नसेल तर दोन्ही पायाने, कमर दर्द नसेल तर दोन्ही पायाने. विश्राम. आता यानंतर आपण करणार आहोत कंदरासन. दोन्ही पायाचे गोटे पकडा आणि श्वास भरत मधून वरती उचलायचा प्रयत्न करायचा आहे आणि हळूहळू वर खाली वर खाली प्रयत्न करायचा आहे. सुंदर. बघा सर्वजण करू शकतात, काही अडचण नाही आहे. वर खाली वर खाली वर खाली करत राहायचंय. थांबूया. आता स्वतःला थोडं रोल करा. या ठिकाणी आपला तिसरा पाठ पूर्ण होतोय. धन्यवाद. ओम. विश्राम.